मित्रांनो, आता तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे, नक्की बघा. एक मिनिट. हे माझं घर आहे आणि त्या घराच्या समोरच बरोबर एक पडवी आहे. आता या पडवीच्या मध्ये पक्ष्यांनी एका घरटं बांधलेलं आहे. किती छान वाटतंय. तो पक्षी आपल्या पिल्लांना या ठिकाणी जन्म दिला नाही आणि तो आता सध्या आजूबाजूला फिरतोय. आता मी सध्या इथे बसलोय, त्यामुळे तो आजूबाजूला फिरतोय. आतमध्ये त्या पक्षाची पिल्लं आहेत आणि या पक्षाचं नाव आहे, या पक्षाला रेड वेंटेड बुलबुल असं म्हणतात. मोस्ट ऑफ हा पक्षी भारतासह ब्रह्मदेश म्हणजे ज्याला आपण म्यानमार असं म्हणतो त्यामध्ये असतो. श्रीलंकासारख्या प्रदेशामध्ये हा आढळून येतो पक्षी. आणि सह्याद्रीचा हा किनारपट्टी भाग आहे आणि त्यामध्ये रत्नागिरीसारखा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये हा पक्षी आढळून येतो, ज्याला आपण रेड वेंटेड बुलबुल असं म्हणतो. या पक्षाचा रंग आहे ना, हा धुरकट तपकिरी रंगाचा हा पक्षी असतो आणि त्याची जी मान आहे त्या मानेवरचा जो भाग आहे तो काळा दिसून येतो आणि त्याच्यावरती एक शेंडी असते, मस्त दिसतं दिसायला एकदम. आणि पाठी पाठीमागचा जो भाग आहे त्या पाठीमागच्या भागावरती थोड्या पट्टेरी रेषा दिसून येतात आणि जो समोरचा भाग आहे त्या समोरचा भाग पांढरा असतो, ज्याच्यामुळे तो जेव्हा पक्षी उडतो ना तेव्हा आपल्याला लक्षात येतं की हा बाबा हा रेड वेंटेड बुलबुल आहे. आणि जो मागचा भाग आहे त्याच्या तो लाल रंगाचा आढळून येतो, ज्याच्यामुळे त्या पक्षाचंच नाव म्हणजे हे प्रमुख वैशिष्ट्य आहे त्या पक्षाचं की रेड वेंटेड बुलबुल त्याला असं का म्हणतात, म्हणजे लाल बुड बुडाचा बुलबुल त्याला का म्हणतात, तर त्याचा जो पाठीमागचा जो भाग आहे त्या पाठीमागचा भाग हा लाल रंगाचा दिसून येतो, त्याच्यामुळे तो रेड वेंटेड बुलबुल असा हा पक्षाचा आकार आहे. आणि त्या पक्षाने आमच्या इथे या ठिकाणी घरटं बांधले, म्हणजे घरातच बांधले, घराच्या समोर जी पडवी आहे त्या पडवीच्या समोर घरटं बांधलेलं आहे. खरं तर हा पक्षी हा मानवी वस्तीच्या बाहेर जाऊन आपलं घरटं बांधतो, म्हणजे जिथं मानवी वस्ती कमी दिसते अशा ठिकाणी घरटं बांधतो. पण आत्ता हल्ली असं झालं की जंगलतोड झाले, जंगलतोड वाढले मोठ्या प्रमाणात, त्यामुळे हे जे काय पक्षी आहेत ना हे पक्षी दाराजवळ येऊ लागले. आत्ता सध्या एक घरटं आहे आणि माझ्या घराच्या बाजूलाच बरोबर आणखी एक पक्षाने घरटं बांधलेलं आहे. त्या पक्षाचं नाव मला माहीत नाही. अरे हा पक्षी आलाय माझ्यासमोर, मी दाखवतोय तुम्हाला. हे एक दुसरं घरटं बांधलेलं आहे, हे बरोबर आमच्या घराच्या बाजूला आहे. आणि जो रेड वेंटेड बुलबुल आपण म्हणतो त्याला, तो पक्षी इथे आहे. तो दिसतोय काय बघा, उडाला आत्ताच. तो घरट्याजवळ गेलाय, त्याच्यात त्याच्या पिल्लांना आज सकाळ झाली आहे, त्याच्यामुळे सकाळी भूक लागली असेल, तो काहीतरी त्यांच्या खाण्याची व्यवस्था करतोय. हे बघा, हे सगळे पक्षी आमच्या इथे फिरतायत घरात. हा बुलबुल.
खूप सर्रासपणे आढळून येते ही गोष्ट की घराच्या समोर, घराच्या बाजूला आपल्या पक्ष्यांचे घरटं असणं ही. हा बघू शकता तुम्ही पक्षी, त्याला रेड वेंटेड बुलबुल असं म्हणतात आणि त्यानेच हे घरटं बांधलेलं आहे. जे घरटं दिसतंय हे बघा, हे घरटं, आणि या घरट्यामध्ये त्याची पिल्लं आहेत छोटी छोटी. छान वाटते जेव्हा ती मादी आणि नर आणि मादी या दोन्ही गटांमध्ये साम्य दिसतो. नर आणि मादी यांच्यामध्ये कोणताही फरक दिसत नाही या बुलबुलमध्ये. आणि माझे बाबा घरी असतात, त्याच्यामुळे बाबांनी या पक्ष्यांना कोणताही धोका होऊ दिला नाही. त्या गोष्टी. हे दोघं जण नर मादी आहेत. हे बघ, हे तुम्ही बघू शकता, हे दोन्ही नर मादी आहेत आणि नर मादी या ठिकाणी आहेत, आपल्या घरट्याचं रक्षण करतात. जवळ जात नाही सध्या, मी आता इथे आहे म्हणून त्यामुळे जवळ जात नाहीत ते, नाहीतर ते असतात त्याच्या आतमध्ये. त्या घरट्यांमध्ये छोटी छोटी पिल्लं आहेत. या हे घरटं देखील कोणाचं हे याची काय मला कल्पना नाही आहे, पण छान असं विणलेलं आहे, त्याच्यामध्ये पिल्लं नाही आहेत बहुतेक सरस. मित्रांनो, सह्याद्रीचं निसर्ग वैभव एवढं आहे ना की सह्याद्रीच्या किनारपट्टीमध्ये जेव्हा आपण फिरतो ना त्यावेळी इथली जी जैव जे विविधता बघतो आपण, ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी असं इंग्रजी भाषेमध्ये म्हणतो, ती बायोडायव्हर्सिटी दिसते. आणि त्याच्यामध्ये जी पक्षी विविध आहे, म्हणजे निरनिराळ्या आकाराचे जे पक्षी आहेत, मला वाटतं बाहेरच्या जर देशामध्ये गेलात ना की मोजकेच पक्षी दिसतात त्या ठिकाणी, पण ते त्या पक्ष्यांना एवढं करून सांगतो की आमच्याकडे एवढं सगळं आहे. पण आमच्या सह्याद्रीच्या किनारपट्टीमध्ये जेव्हा आम्ही फिरतो ना त्यावेळी अनेक सारे पक्षी आहेत, पण आम्ही आपण त्या पक्ष्यांना जगासमोर मांडायला कुठेतरी कमी पडत असतो, हेच सांगतो. आणि एवढं मोठं पक्षी वैभव हे आपल्याला कोकणाला दिलेलं आहे, सह्याद्रीच्या या प्रदेशामध्ये आपल्याला लाभलेलं आहे, हेच आपलं भाग्य समजायचं. आणि दारासमोर असे पक्षी जर घरटी बांधत असतील तर या यापेक्षा कोणतंही मोठं भाग्य असू शकतं.